राज्यातील भरपूर महिलांना तीन हजार रुपये आले हो आणि काही बहिणींना पंधराशे रुपये झाले. असं कसं सांगतो, सर्व अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता ज्यांना सर्व हप्ते रेग्युलर मिळाले आहेत अशा लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये येणे सुरू होत आहे आणि ज्यांना मागील महिन्याचे सप्टेंबर म्हणजे ऑगस्ट महिन्याचे ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आले नाहीत त्यांना ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये झाले तीन हजार रुपये. म्हणजे दोन हप्ते एकत्र, मागील हप्त्याचे पण पंधराशे त्यामध्ये ॲड आणि सप्टेंबरचे पंधराशे, अशा काही बहिणींना तीन हजार रुपये येतील आणि ज्यांना सर्व हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत अशा लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये येतील. पुढील काही दिवसामध्ये जर पैसे जमा होणार आहेत खात्यामध्ये बहिणींच्या. आणि ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सीच्या सूचना वेबसाईटवरती आलेल्या आहेत. ई के वाय सी करणे सुरू झालेलं आहे, त्यामुळे पटापट पटापट सर्व बहिणींनी ई के वाय सी करा. भरपूर जणांनी ई के वाय सी केली, तुम्ही केली नसेल तर करून घ्या.